ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहू समाधी स्थळ ते हुपरी पायी चालत जाऊन महामानवास सामुदायिक अभिवादन. बोधिसत्व भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्वसंध्येला कोल्हापूर जिल्हा व हातकणंगले तालुका परिसरातील समविचारी परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं मंगळवारी रात्री 11:30 वाजता शाहू समाधीस्थळ येथे छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर रात्री ठीक 12 वाजता बिंदू चौक येथे बाबासाहेबांना अभिवादन करून हुपरीच्या दिशेने पायी लॉंग मार्च सुरू करण्यात आला. बिंदू चौक येथून उचगाव, गडमुडशिंगी, वसगडे, सांगवडे फाटा, पट्टणकडोली, हुपरी असा पायी लॉंग मार्च हुपरी येथे आज 6 डिसेंबर रोजी सकाळी 9च्या सुमारास पोहोचला. अस्थींचे दर्शन घेऊन प्रति चैत्यभूमी हुपरी येथे सामुदायिक अभिवादन करण्यात आलं. पायी चालत जाऊन सहभागी होऊन बाबासाहेबांच्या प्रती छोटीशी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सतत आपण एकत्र होणे, एकसंघ राहणे हेच बाबासाहेबांना अभिवादन अशी भावना सहभागी बांधवांनी भावना व्यक्त केल्या. या पायी लॉंग मार्चमध्ये लहान मुले, महिला, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह शेकडो आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.